घरबसल्या पैसे कमवण्यासाठी टॉप 10 बिझनेस आयडियाज. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याकडे जर एक मोबाईल आणि इंटरनेट असेल तर तुम्ही घरबसल्या महिन्याला लाखो रुपयांची कमाई करू शकता. होय मित्रांनो, आजच्या काळात लाखो लोक ऑफिसला न जाता घरी बसूनच आपला ऑनलाईन बिझनेस चालवून चांगली कमाई करत आहेत. जर का तुम्हालाही अशाच प्रकारे घरी बसून पैसे कमवायचे असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे, कारण आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत घर बसल्या पैसे कमवण्यासाठी टॉप 10 बिझनेस आयडियाज, जे बिझनेस करून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह अगदी सहजरित्या पूर्ण करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Number 10, mobile app development. मित्रांनो, आजकाल प्रत्येक कंपनीला स्वतःचे मोबाईल ॲप हवे असते. जर तुम्हाला कोडिंग येत असेल किंवा तुम्ही शिकलात तर घरी बसून तुम्ही क्लायंटसाठी ॲप बनवू शकता, ज्यातून तुम्हाला महिन्याला किमान 50,000 ते 1 लाख रुपये अगदी सहजरित्या मिळू शकतात. हा व्यवसाय फार कमी लोकांना माहिती आहे, त्यामुळे त्याची कमाई खूप जास्त आहे. Number 9, digital marketing. Digital marketing सेवा हा एक असा बिझनेस आहे ज्याची प्रत्येक लहान मोठ्या बिझनेसला गरज असते. सोशल मीडिया मार्केटिंग असो, SEO असो किंवा गुगल ॲडवर्ड्स असो, प्रत्येक कंपनीला त्यांचे उत्पादन ऑनलाईन प्रमोट करायचे असते. जर तुम्ही digital marketing शिकलात तर तुम्ही घर बसल्या फ्रीलान्स प्रोजेक्ट्स घेऊन दरमहा 50,000 रुपये अगदी सहज कमवू शकता. आणि जर तुमचा अनुभव वाढला तर महिन्याला तुम्ही 1 लाख रुपयापेक्षाही जास्त कमवू शकता. Number 8, video editor. मित्रांनो, आजकाल reels, YouTube shorts, blogs, course सगळीकडे व्हिडिओची क्रेज पाहायला मिळत आहे. त्यामुळे क्रिएटर्सना एडिटरची गरज असते. जर तुम्हाला video editor बनायचे असेल तर तुम्ही ॲडोब प्रीमियर प्रो, फिल्मोरा यासारख्या सॉफ्टवेअरवर काम शिकून मोठमोठ्या यूट्यूबर लोकांचे व्हिडिओ एडिट करून देऊ शकता. एका व्हिडिओ एडिटिंग प्रोजेक्टसाठी 1000 ते 3000 रुपये मिळतात. जर महिन्याला 20 प्रोजेक्ट पूर्ण केले तर तुम्ही 30,000 ते 50,000 रुपये अगदी सहज कमवू शकता आणि मोठ्या यूट्यूबर सोबत काम केले तर 1 लाख रुपयांपर्यंतही कमवू शकता. Number 7, graphic designing. आज प्रत्येक व्यवसायाला त्यांच्या ब्रँडसाठी पोस्टर्स, बॅनर्स, लोगो आणि सोशल मीडिया ग्राफिक्सची आवश्यकता असते. जर तुमच्याकडे सर्जनशीलता असेल तर तुम्ही घर बसल्या graphic designing सेवा देऊ शकता. यासाठी तुम्हाला फक्त एक लॅपटॉप आणि काही डिझायनिंग सॉफ्टवेअरची आवश्यकता असेल. क्लायंट तुम्हाला जास्त पैसे देऊन हे काम करतात आणि या सेवेची खूप जास्त मागणीही आहे. Number 6, affiliate marketing. Affiliate marketing हा एक असा ऑनलाईन व्यवसाय आहे ज्यात तुम्ही फक्त प्रोडक्टची जाहिरात करून पैसे कमवू शकता. हा व्यवसाय तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यासारख्या ॲप्सवर ॲफिलिएट प्रोग्राममध्ये जॉईन होऊन सुरू करू शकता.
जर तुमचा ब्लॉग, यूट्यूब चॅनेल किंवा इंस्टाग्राम पेज असेल तर तुम्हाला मोठा फायदा होतो, कारण प्रत्येक प्रोडक्टवर 4 ते 20% कमिशन मिळते. जर तुम्ही महिन्याला 2 ते 3 लाखाचा सेल केला तर 30 ते 50 हजार रुपये कमाई सहज होते. Number 5, online classes. मित्रांनो, दिवसेंदिवस स्पर्धा परीक्षा, भाषा, स्किल डेव्हलपमेंट यासाठी ऑनलाईन क्लासची गरज भासत आहे. जर तुम्ही कोणत्याही विषयात तज्ज्ञ असाल तर तुम्ही ऑनलाईन शिक्षण देऊन कोचिंग व्यवसाय सुरू करू शकता. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला झूम, गुगल मीट यासारख्या साधनांचा वापर करावा लागतो आणि या व्यवसायात प्रति तास 300 ते 1000 रुपये सहज मिळतात. जर महिन्याला 50 तास शिकवले तर 20 ते 50 हजार रुपये कमाई शक्य आहे. Number 4, content writing. मित्रांनो, कंटेंट रायटिंग हा वेबसाईट, ब्लॉग, सोशल मीडिया, जाहिराती किंवा उत्पादन वर्णनासाठी आकर्षक किंवा उद्देशपूर्ण मजकूर लिहिणे म्हणजेच कंटेंट रायटिंग. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी लेखन कौशल्य, सर्जनशीलता आणि डिजिटल मार्केटिंगचे मूलभूत ज्ञान खूप आवश्यक आहे, कारण वेबसाईट, ब्लॉग, मार्केटिंग कंपन्यांना चांगले लेखक हवे असतात जे त्यांचा मजकूर मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत लिहू शकतील. या व्यवसायातून प्रतिलेख 500 ते 2000 रुपये सहज मिळतात. महिन्याला 25 लेख लिहिले तर 20 ते 40 हजार रुपये सहज कमवता येतात. Number 3, freelancing. आजच्या तरुणांसाठी फ्रीलान्सिंग हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये तुम्ही content writing, graphic designing, video editing, app development किंवा digital marketing यासारख्या तुमच्या कौशल्याचा वापर प्रोजेक्टच्या आधारे करू शकता. यासाठी तुम्ही फायवर, अपवर्क, freelancer.comवर अकाउंट ओपन करून काम करू शकता. इथे तुम्हाला दररोज क्लायंटद्वारे प्रोजेक्ट दिले जातात. जर तुम्ही ते पूर्ण केले तर तुम्हाला डॉलरमध्ये पैसे मिळतात. जर नियमित प्रोजेक्ट्स घेतले तर तुम्हाला महिन्याला 50,000 ते 1 लाख रुपये सहज मिळतात. Number 2, YouTube channel. मित्रांनो, यूट्यूब हा एक असा व्यवसाय आहे ज्यात तुम्ही घरी बसून लाखो रुपये कमवू शकता. एकदा चॅनल चालू केले की जाहिराती, ब्रँड डील, स्पॉन्सरशिप हे सर्व मिळायला सुरू होते. जर तुमच्याकडे स्वयंपाक, तंत्रज्ञान, शिक्षण किंवा मनोरंजन यासारखी कोणतीही कला असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल तयार करू शकता आणि नियमित व्हिडिओ अपलोड करून पैसे कमवू शकता. चॅनल मॉनिटाईज होण्यापर्यंत कोणतीही कमाई होत नाही. मात्र मॉनिटाईज झाल्यानंतर जर तुमचा कॉन्टेंट चांगला असेल तर तुम्हाला यूट्यूबद्वारे महिन्याला 30,000 ते 2 लाख रुपये सहज मिळतात. Number 1, blogging. मित्रांनो, ब्लॉगिंग म्हणजे तुमच्या ज्ञानाला लेखनाच्या स्वरूपात जगभर पोहोचवणे आणि हा आजकालचा सर्वात लोकप्रिय ऑनलाईन व्यवसाय आहे. जर तुम्ही लेखनात चांगले असाल आणि एखाद्या विषयावर तुमची मजबूत पकड असेल तर ब्लॉगिंग तुमच्यासाठी उत्पन्नाचा एक मोठा स्रोत बनू शकतो. आरोग्य, शिक्षण, वित्त, जीवनशैली किंवा प्रवास अशा कोणत्याही क्षेत्रावर तुम्ही ब्लॉग तयार करू शकता. एका वेबसाईटवर तुम्ही गुगल ॲडसेन्स, ॲफिलिएट मार्केटिंग, स्पॉन्सरशिपमधून सरासरी 50,000 ते 1.5 लाख रुपये सहज कमवू शकता. तर मित्रांनो, आज आपण घर बसल्या पैसे कमवण्यासाठी टॉप 10 बिझनेस आयडियाज कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे.
तुम्हाला यामध्ये कोणता व्यवसाय सर्वात जास्त आवडला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.